अरे काय हो टाकतोय काय ॲनिमलचा व्हिडिओ बनवाय आलोय मी, तू काय तापसत बसलाय?
बाबा पिशवी आणली का बघू दे की.
पिशवी कशी काय आहे?
रात्री लय कचा झाला या पिशवीनी गाड्या.
काय झालं?
अरे बाबा पिशवी नवी आणले की बायको भांडते माझ्या बरं.
का?
अरे घरी 12 पिशव्या झाल्या ते शिल्लक.
हा
मग बायको 20 रुपयाला पिशवी, बायको म्हणते कशाला आणताय मोकार.
म्हणलं मग इतकं तुला काय करतोय एवढ्या पिशवीच?
अरे कामावर येताना ध्यानात राहिना ना आणायचे, आणि बाजाराची लिस्ट आली की मग तिथंच घेतोय नवीन पिशवी मी प्रत्येक वेळेस.
तुझं ज्ञानच गेलंय की लक्षातच येत नाही तुझ्या.
अरे कसं आहे माहिती आहे का माझं, पैसे किती बी जाऊ दे पण डोक्याला हेडाक नाही पाहिजे माझ्या.
अरे एका पिशवी बायकोला का लय ताट आहे तुझी परपंचाला.
आणि मग कशा घालायचा भांडायचा रोज मग.
अरे तू आता 12 पिशव्या म्हणल्यावर काय बायको कर.
तरी बाबा 3 दिल्या दुकानदाराला माघारी, मग काय.
होय बायको ताट आहे का परपंचाला?
असं किती पैसे व्हायचे ते पिशव्याचं 20 रुपयाने.
अरे 20 रुपये लय जागीरदार असल्यागत नका करू लागा. एक पिशवीची किंमत तुला कळणार आहे का टायमिंगला काय?
तू काय भांडत नाही बायकोवर?
नाही मी
तुझ्याबरोबर भांडण होत नाही तुझ्या बायकोची. काय लागला सांग काय तू बी का
बायको बरोबर भांडणच करत ना, बायकोला धरून आहे मी पहिल्यापासून, नादीच लागत नाही आपलं, <laughs> ती म्हणाल तसं.
हे
हो कुठं वाद घालतो, लग्न झाल्यापासून मी बायकोला धरूनच आहे, आई बापाचा ऐकतच नाही.
लोका त्याच्यामुळे तू बी तुझी लोका सांभाळून नाही तू
नाही आमच्या भांडणं कवा नसते ती, बायको म्हणाल ते पूर्व दिशा, काय उगा नादी लागतो.
आयला. मग मी बी तसंच करतो लागा तुझ्यागतच.
तुला नाही जमणार, तू बायकोच ऐकत नाही.
का ऐकतो की उद्या आयडिया सांग की मला काय करायचं नक्की.
होयला हो म्हणायचं, कुठं नादी लागतो, भांडणं करून कोणाचं चांगलं झालंय.
हा अरे हो, कामावर कटळून गेलो की घरी आपल्याला काय वाटतं बायकोने बाबा तांब्या भरून द्यावा, चहा द्यावा, हीच इच्छा असते ना. आणि गेलं की कच्च्या भांडणं.
तुला नका बा, तुला बायको तांब्या भरून बी देत नाही वय.
अरे पण तिला काम असतं ना तिला बी घरी.
अरे काम धंदा सगळ्यांच्याच बाया करतात की, तुझे काय असे काय जगाच्या कडे
आणि तुला लगेच मागितलं की लगेच पाणी मिळतं का?
मागाय ना गेलं की तांबे आहे तर आपलं तेच असते, बायकोला धरून राहायचं. कोणाच चांगलं झालंय
आहे गड्या, तेवढं बी आहे ना.
तू ना गोड बोलून राहायचं, तू आपलं कसं सांगायचं त्यांना,
काय आयडिया करायला लागेल मग मला? हम्म अरे माझ्याबरोबर गोडच बोला ना, ती भांडणच सारखी कच्च्या नाही.
तुझं तोंडच नाही रे त्या लायकीच.
गोरा केला का मेला का चांगला?
<laughs> अरे तोंड पण गोड बोलून आपलं गोड बोलून राहायचं आहे का नाही?
हा हा असं होय.
तू नादी लागतंय उग वाद घालतय या. पिशवी बायको उलट कसली परपंचाला ताटायला का पिशवी आणि सांभाळतीन तू.
माझं कसं असतं, पैसे चार पैसे जाऊ दे पण डोक्याला हेडाक नाही पाहिजे रे.
तुला का लय जागीरदार असल्यागत करतोय.
मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचं. धन्यवाद.